बेळोंडगी तालुका जत जिल्हा Sangli येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अजब कारभार, महिला कर्मचाऱ्यांची परस्पर नियुक्ती, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली चौकशी सुरू. Sangli जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा बेळोंडगी या शाखेत रोजंदारी शिपाई पदावर एका महिलेची परस्पर नियुक्ती केल्याचा अजब कारभार समोर आला आहे. या प्रकरणी शाखाधिकारी व लिपिकाची जिल्हा मध्यवर्ती बँकेने चौकशी सुरू केलेली आहे. या प्रकरणी संबंधितांवरती कडक कारवाई करण्याचा इशारा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिली आहे. Sangli जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा बेळोंडगी शाखेत रोजंदारी शिपाई पदावर एका महिलेची शाखाधिकारी व लिपिक या दोघांनी संगनमताने बँकेच्या वरिष्ठ कार्यालयाला न विचारता नियुक्ती केल्याचा अजब कारभार घडलेला आहे. याबाबत गावातील काही ग्रामस्थांनी बँकेच्या मुख्यालयाकडे तक्रार केली. याची गंभीर दखल घेत बँकेच्या अधिकाऱ्यांनी शाखेत जाऊन माहिती घेतली असता संबंधित महिला बँकेत काम करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर अधिकाऱ्यांनी बँकेतील C C T V footage घेतलेले आहेत. त्यामुळे या बँकेतील अजब कारभाराची आता चौकशी करून कडक कारवाई करण्याचा इशारा बँक प्रशासनाने घेतलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.